ब्लाऊज
ब्लाऊज आहे ह्याच्यात आहे कॅरी बॅग काढले ब्लाऊज. ठीक आहे.
स्किन कलर मध्ये येते.
असा कलर नव्हताच माझ्याकडे.
कमरेला दावा बांधायचं आणि वर माझ्या हातात द्यायचं आणि तू खाली पवायचं, तू बुडायला, तू वर ओढतो
मग मामाच्या हातात असले मामा वडी म्हणते.
खाली जमतंय जमतंय.
आणि तुला यायलं.
हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आत्ता सकाळची वेळ आहे, तसं चहा पाणी वगैरे आवरलेलं आहे, नाश्ता बाकी आहे. मुलं गेलेली आहेत भैयासोबत पोहायला आणि इथं आल्यापासून विहिरीला श्री पोहायला जातोय. तर त्याचं मला खरंच खूप भारी वाटायला लागलं की भैयासोबत तो सतत असतो. म्हणजे आत्ता पोहायला गेलाय तेव्हा तर आहेच, परंतु त्यानंतर शाळेला जाताना त्याच्यासोबत तो त्याच्या शाळेत जातो आणि मग जवळपास 4:30पर्यंत तो तिकडेच असतो, भैयासोबतच तो येतो. आणि मग त्याची ती जी दिनचर्या आहे ती खूप छान झाली आहे. तिकडनं आल्यास थोडंसं खाणं खेळणं, थोडं 1-1.5 तास ग्राउंडवर जाऊन आणि मग नंतर मस्तपैकी तो अभ्यासाला बसतो दूध वगैरे घेऊन. तर म्हणजे कुठेतरी बरं वाटतं की तिकडचा अभ्यास पण चालला आहे सगळ्याच गोष्टी. आणि दिवसभरात आणि रात्रीपर्यंत बराच सारा पसारा इथे टेबलवरती ठेवण्यात येतो. किती जरी आवरलं तरी ह्या गोष्टी होतात, घरोघरी होतात आणि त्यात तर लहान मूल घरात असेल तर जास्तच होतं. तर रात्री आणि काल दिवसभरातला जो काही पसारा इथं होता तर तो आवरून घेतला आहे मी. आता टेबल वगैरे पुसून घेते आणि मग पुन्हा सगळं व्यवस्थित तिथं लावून घेते.
उड्या हाणायची.
स्वतः स्वतः चिकू तर म्हणाल तर आज लय मजा आली,
ती तर लय एन्जॉय केलं.
आज कुणीच नव्हतं म्हणत आता जास्त.
तिने धिंगाणा बी नव्हता ना.
कसा होता एक्सपिरियन्स?
मजा आली.
भीती नाही वाटली ना?
हा, काय तिघ मिळून पवायला म्हणून.
तिघच होता?
हा, चौघ.
हो.
पप्पा बी थोडं करायला.
हा हा हा
पप्पा आहे ना, खूप कमी होडे होडे पोहले, उड्याच मारले फक्त पप्पा.
तुम्हाला शिकव. हा
थोडे पोहले आणि थोडे पोहले गेले. आम्ही तिघ तर लय वेळापासून.
हो.
हा,
आणि त्याचा कॅन्ट सोडला का नाही आणखी श्रीचा?
कुणाचा नाही, 2-3 दिवसात सोडायचा तिघ.
का? किती उड्या मारल्या तू?
पप्पा माहित तीन तीन
तुला नाही माहित? आणि शौन
माझ्यासोबतच तीन तर मारल्या त्या.
शौर्यानी
मी
शौर्यानं दोन आगर तीन, सगळ्यात कमी ह्यानंच मारल्या.
आणि होय
काल सगळ्यात जास्त मी आणलेलं काल. आज तुझ्यापेक्षा जास्त मी आणल्यात आज. हा,
काल काय ह्याला लय हाणायला लावल्या, बिहा गाढवाय भेगाच लागलं तेव्हा आज जरा
वरडच फेकलं दाजीला खाट तिकड.
होय.
अरे चांगलं.
आणि विहीर भरलेली आहे का एकदम? भरलेली आहे.
10 एक फूट आहे खोल, 10 बी नाही, 7-8.
हा हा.
हां,
तुझी कधी सोडशील आता बनाना बाळा?
आणि तिच्यासारखी हिर पवाय शिकवाय नाही.
श्लोक.
होय.
लय भारी हिर आहे.
ती हिरलंय चांगली आहे.
खडी आहे एकदम, कुठं
श्री बाळा, श्री
मोठी आहे.
लागत नाही मला काय नाही.
आता ना पिलू हे सोडू द्यायचं बरं का कॅन.
असं ही नाही तर.
नाही.
दगडानं बांधलेली आहे, पाय घसरत नाही.
एकदा उडी हाणली की गोल गोल राऊंड घ्यायची.
आजोबाले विचार, दाव्यानं पोहायला शिकलेलं चांगलं का नाही बाप्पा?
लय लवकर येत.
मामा दावा सोडतात,
दाव्यानं,
दावा का बरं सोडीन मी?
नाही.
हातातून सोडतात मामा.
दाव्यानं कॉन्फिडन्स पण येतंय.
अरे कसं असते माहितीये का, इकडे बघ, इकडे ऐक. कमरेला दावा बांधायचं आणि वर माझ्या हातात द्यायचं आणि तू खाली पवायचं, तू बुडायला तू वर ओढतो
मग मामाच्या हातात असले मामा वडी वरते.
खाली जमते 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 जमते
आणि तुला येईल,
हा, जमतंय जमतंय जमतंय.
चालतंय का?
जमते.
उद्या बांधा बर का मामा,
जरा की मग.
दोन खाली.
तुला येईल पवाय की डिळी सोडायची, बुडायचं आण वाटलं की वर वाढायचं,
बसला तर
हा.
असं
उद्या करतोस ना मग?
म्हणजे मग भीतीच नव्हती श्री.
श्रीला भीत आहे का नाही पप्पा?
नाही.
तुझ्यापेक्षा तर कमीच. सगळ्यात जास्त भैयाच आहे.
बारक्यापणच्या सगळ्या आठवणी ध्यानात राहते त्यावर का पुढं.
त्या खाली गेलाय चाललेलाच ना, डुबलेलाच बघतो कॅट सुटले तो माझ सुटलेला ना, तो आम्ही पायान हात हलवत होतो म्हणून मी वर येत होतो थोडं.
हो.
मग मी तर वरीच होतो का नाही थोडं, एवढा एवढा चेहरा वरीच होता का नाही माझा, डुबलेलो
ना पाय हात हलवल्यास काय होत नाही.
दोघं चांगलं पवा.
तेव्हा.
<laughs> सगळ्यात सगळ्यात छान हे छोटा छोटा पॅकेट बडा धमाका आहे.
और मैं हूँ बड़ा था.
हे जे तुम्ही पाहताय तर ते आहे प्रीमियम केअर इनचे अडल्ट डायपर. याच्यामध्ये 10 डायपर पॅन्ट्स येतात. बऱ्याच जणांना डायबिटीजचा प्रॉब्लेम असतो, ज्यांना युरिन कंट्रोल होत नाही, किंवा मग वयस्कर आजी आजोबांच्या वयाची मंडळी ज्यांचा हा खरंच खूप जास्त गंभीर असा प्रॉब्लेम असतो की त्यांना युरिन कंट्रोल होत नाही आणि मग ते लाजतात, बऱ्याचदा सांगतही नाहीत, तर त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. महत्त्वाचं म्हणजे मेल फिमेल दोघांसाठी सुद्धा हे आहे. 360 डिग्री कम्फर्टेबल फिट आहे, सुपेरियर ॲब्झॉर्बन्सी आहे. फ्लूइड जे असतं तर ते छानपैकी हे ॲब्झॉर्ब करून घेतं आणि 12 तासापर्यंत लाँग लास्टिंग आहे. त्याचबरोबर इकडच्या बाजूला हे वेअर कसं करायचं, ॲडजस्ट कसं करायचं आणि रिमूव्ह कसं करायचं याविषयीचं सगळी काही माहिती, इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत. शिवाय तुम्ही साईजचा जर विचार कराल तर मीडियमपासून लार्ज, एक्स्ट्रा लार्जसुद्धा तुम्हाला ऑनलाईन वेबसाईटवरती मिळून जातील. मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते जर तुम्हाला कोणाला हवं असेल तर. आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये आजी आजोबा असतात आणि काही जणांचा हा खरंच प्रॉब्लेम असू शकतो की त्यांना युरिन कंट्रोल होत नाही, पण ते सांगायला लाजतात किंवा मग बऱ्याच वेळा त्यांना ते म्हणजे न्यूनगंड निर्माण होतो, किंवा काही तरुण वयातले जरी असले तरीसुद्धा कुठल्या तरी आजारामुळे त्यांना युरिन कंट्रोल होत नाही, तर त्यांच्यासाठी हे खूप जास्त बेनिफिशियल ठरू शकतं. चला मी आता तुम्हाला हे ओपन करून दाखवते. डे टू डे लाईफमध्ये सुद्धा काही लोकांना असे प्रॉब्लेम असू शकतात, पण ते कचरतात किंवा लाजतात अशा गोष्टीविषयी बोलायलासुद्धा. तर एक अवेअरनेस म्हणून सुद्धा या गोष्टी माहिती असणं आणि आपले आप्तजन जे आहेत ज्यांचे असे काही प्रॉब्लेम्स असतील तर त्यांना तुम्ही हे नक्की सजेस्ट करू शकता, जेणेकरून त्यांना एक फ्रीनेस मिळेल आणि ते एकदम आनंदाने म्हणजे सगळ्यासोबत मिळून मिसळून वावरू शकतील. कारण असे काही आजार असतील ना तर मग थोडंसं सगळ्यांमध्ये मिसळायला किंवा थोडं मनामध्ये एक कॉन्फिडन्स लो व्हायला लागतो आणि असं वाटायला लागतं की आता आपलं काही खरं नाही, आता युरिन कंट्रोल होत नाही. त्यांच्यासाठी अगदी सगळ्यांसारखं नॉर्मल आयुष्य ते जगू शकतात.
जर अशा गोष्टी त्यांना माहीत झाल्या तर. तर हा फ्रंटचा भाग आहे, ही ब्ल्यू लाईन जी दिसते ना तर ते पुढची बाजू आहे आणि
याचा इलॅस्टिक वेस्ट बँड जो आहे तो खूप कम्फर्टेबल आहे.
हे किती स्ट्रेचेबल आहे तुम्ही पाहू शकता, त्यामुळे अजिबात कचतही नाही आणि कसल्याही प्रकारचा त्रास होत नाही आहे वेअर केलं.
जसं मगाशी सांगितलं साईजनुसार हे अवेलेबल होऊन जाईल आणि याच्या साईडनी तुम्ही हे असं टेअर करून रिमूव्ह करू शकता. वरचीच बाजू नव्हे तर आतूनसुद्धा हे तितकंच जास्त सॉफ्ट कुशन आहे. फ्लुइड शोषून घेण्याची जी क्षमता आहे ती खूप अफलातून आहे. अजिबात हे लीक होऊ देत नाही, ॲब्झॉर्बन खूप छान करतं.
इथे तुम्हाला जी येलो लाईन दिसली होती तर ते इंडिकेटर आहे. जेव्हा तो कलर फेड होत जातो तेव्हा तुम्हाला डायपर चेंज करायला हवं. वापरून झाल्यानंतर तुम्हाला हे फेकून द्यायचं आहे, कारण रियूज याचा होत नाही.
अशा पद्धतीने हे अडल्ट डायपर्स यूज होऊ शकतात. आणि असं बऱ्याचदा होतं बरं का की आपल्यासोबत आपले आप्तजन राहत असतात पण आपल्याला त्यांचे प्रॉब्लेम्सही माहीत नसतात. ते खरंच खूपदा कचरतात, तर आपण स्वतःहून त्यांना बोलतं करायला हवं आणि जर अशा कुठल्या सिच्युएशनमधनं ते जात असतील तर त्यांना याचा अवेअरनेस नक्कीच तुम्ही करून देऊ शकता आणि अशा पद्धतीचे गिफ्टसुद्धा त्यांना तुम्ही देऊ शकता. सो मला तरी हे बेस्ट वाटतं वयोवृद्ध लोकांसाठी, आजारी मंडळींसाठी. तर बघा, तुम्हाला आवडलं असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
श्रीचा अभ्यास चाललाय, इकडे बाळ झोपलंय आणि या बाजूला इकडं आजीचं काय चाललंय?
ताक करते.
ताक.
हो.
आणि आज मुलांचं म्हणजे असं झालेलं आहे की आता बसले तर अभ्यासाला, पण बहुतेक मला वाटते पळीनं करायची वेळ ह्याच्यासाठी आली आहे की
रवी त्यांनी ते कुठं टाकली की गवच नाही.
खेळायला घेतलेली आहे.
हा, म्हणून ये ना पळीनं करायची.
<laughs> तरी सुद्धा मस्त असं लोणी आले इथं. आणि या बाजूला वहिनींचे भांडे धुणं चाललेलं आहे, भांडे घासायला धुणं झालं, भांडे चालू.
हो. हो.
त्यानंतर मग स्वयंपाकात आज स्पेशल काय असेल तर ते नक्कीच दाखवेन. मला वाटतं की मेथीचे पराठे आणि लोणी, म्हणून आजीचं चाललंय लोणी काढणं.
मेथीचे पराठे. हं. होय.
आणि इकडे शौर्य चिकू अभ्यासाला बसल्यास एकत्र बसवलं की भांडणं करतात म्हणून.
हो.
कसा अभ्यास चालू आहे बरं ह्या दोन पोडांचा?
ब्रेक घेतलेला.
कसा चालू आहे झोपून झोपून? कशाचं करायला?
झोपते, झोपून अभ्यास करते.
ड्रॉइंगचा करायला.
ड्रॉइंगचं करायला आहे. आणि तू टेबल मॅथ्स नीट उठून बसून करावा बाळा.
मॅथ.
आज मुलांना टिफिनसाठी इथं मेथीचे पराठे आणि लोणी होतं, तर मग भैयाला सुद्धा तेच दिले, चपाती भाजी प्लस हे पण दिले. तर आता श्री पण रेडी झाला आहे, शौर्य चिकू गेलेत ऑलरेडी आणि श्री आता निघतोय शाळेला जाण्यासाठी मामांबरोबर. तर हे daily चं आता सध्याचं त्याचं routine.
भरला आपल्याला वहिनी हीच महाद्वार रोडच्या इथे कितीला मिळाली ती?
ती बी 150लाच घेतली ती.
जरा मोठी साईज होती ना याच्यापेक्षा.
मोठी होती.
आणि हे वारलीचं आता खूप ट्रेंड आलाय खरं.
हम्म.
आता ही म्हणजे कसं जनरल कुणाकड पण ऑथेंटिक वाटते हो, पारंपरिक असल्यासारखी आहे की नाही.
हम्म.
ह्याला मळ खपण्याचंच थोडंसं हे आहे, नाही तर छान आहे.
पण आपण कुठे आज सर्रास वापरतो केव्हा कधी?
यात्रेत घेतली का लातूरला घेतली?
यात्रेत घेतली.
लातूरला पण ह्याचं येतंय, म्हणजे त्या गांधी चौकाच्या तिथं का लय मोठा स्टॉल लागतात वेगवेगळे.
यात्रेत.
तर थोडीफार शॉपिंग केलेली आहे वहिनींनी. तर त्या ज्या नवीन साड्या आहेत त्याचं कलेक्शन आता मी दाखवते. काही daily वेअरच्या आणि रेग्युलरच्या ज्या नवीन आत्ता त्यांच्या साडी कलेक्शनमध्ये आलेल्या आहेत त्या.
ही नेसता पदर आहे, पदामी आहे.
कलर पण हे आहे.
ही नेसता पदर आणि ही पदर.
ब्लाऊज
ब्लाऊज आहे ह्याच्यात आहे कॅरी बॅग मध्ये काढले ब्लाऊज. ठीक आहे.
स्किन कलरमध्ये येते,
असा कलर नव्हताच माझ्याकडे.
पण लाईट वेट आपल्याला तेवढं हे वाटत नाही, आहे की नाही.
पण का आपल्याला कसं झालं सांगू का, डार्कच घालायचं. म्हणजे गोऱ्या जरी मुली असेल तर काय करते, सगळे कलर वापरते.
सूत बघू कसं आहे.
सॉफ्ट आहे.
कॉटनमध्येच येते जरा.
कॉटनच आहे.
कॉटन पॉलिस्टर आहे वहिनी थोडं, आहे की नाही?
प्रॉपर कॉटन नाही,
हां, नाहीतर प्रॉपर कॉटन आहे का एकदम ही राहते.
चिटकून बसते.
हां, ह्याच्यावर असं पण ब्लाऊज छान दिसते बघ.
लाल चॉकलेटी आहे, पण ह्याचं ब्लाऊज लय सुंदर आहे.
कसं आहे, कॉन्ट्रास्ट आहे का?
कॉन्ट्रास्ट नाही पण असं का थोडं असं सेम पण नाही, वेगळंच आहे.
हां,
तुम्हाला दाखवते
तर हे बघा, ही अशी आहे 600 कॉटनमध्ये.
ब्लाऊज. हो का, असं ब्लाऊज आहे.
हो, ह्याच्यावर टाकायचं लाईनिंगमध्ये.
आणि ती बाहेर.
ह्याच्यावर वहिनी ना एक नुसतं जरी अशा कलरचं तुम्ही घेतलं ना, हे फ्लावर आहेत बघा असे, तरी पण लय रिच दिसते साडी.
हां, म्हणजे लाल ब्लाऊज घ्यायचं का का घालायचं?
हां, ह्याच्यावर वेअर करायचं ह्यापेक्षा.
छान वाटतं तुमच्या त्या ह्याच्यासारखं ब्लाऊज घातल्याने स्किन कलर साड्या
हा, स्किन कलरची त्या ह्याच्यामध्ये घातलेली आहे.
मा.
श्रीच्या एक हे होतं फंक्शन शाळेत, त्यावेळेस घातली होती.
हां, गॅदरिंगला.
हां, त्याच्यावर वेलवेटचं पण सूट होते,
पण त्याचं सगळं सारखंच होतं ब्लाऊज.
म्हणूनच मग मी हे केलेलं आहे. जास्त तर का असे एकदम बदामी स्किन कलर, स्काय कलर, ते पण लाईट वेटमध्ये.
स्काय ती गेल्या वर्षी दिवाळीत उन्हाळ्यात आलता हो तुम्ही, स्काय कलरची घेतलेली एकदम.
नाही, ते राखी पौर्णिमेची मागच्या वर्षीची. ह्या वर्षी बाहेर राखी पौर्णिमेला माझ्याकडे आलता.
तर तुम्हाला कुठली याच्यातली साडी आवडते ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला तर ती अगोदरची तर खूप जास्त छान वाटली, ही पण एकदम सुंदर आहे. तर मी तुम्हाला ही वहिनींना सांगते की खोलून दाखवायला, म्हणजे लक्षात येईल. खरं तर आपल्या सगळ्याच जणींना साड्याचं प्रचंड वेड असतं आणि त्याच्यात ना माझ्या जवळच्या मंडळींमध्ये आमच्या जाऊबाई थोरल्या, त्यानंतर चुलत जाऊबाई, पुष्पामयी आणि आमच्या वहिनी यांना इतकी आवड आहे साड्या वेगवेगळ्या घेण्याची आणि नेहमीच म्हणजे त्यांच्या कपाटामध्ये अपडेट होत असतात साड्या वेगवेगळ्या, जसे ट्रेंड चालू आहेत त्यानुसार. तर भारी वाटतं मला, म्हणजे मी इकडं आल्यानंतर कधीतरी वहिनींची साडी वेअर करतेच, कधी तिकडे गेले तर आमच्या चुलत जाऊबाई आहेत तर त्यांची एखाद दुसरी जी मला खूप छान वाटते तर त्या ऑफर करतात, त्यावेळी मी नक्कीच त्यांचं मन मोडत नाही. आणि मला खूप छान वाटतं की म्हणजे एवढे छान छान यांच्याकडे कलेक्शन आहे, पण माझं मनच धजावत नाही की नवीन नवीन साड्या घेऊ, म्हणजे खूप जास्त कॉस्टली असतात. त्यामुळे मग मला असं वाटतं की आहे ना ॲडजस्ट करूया, कारण की खूप मोठी कामं बाकी आहेत आयुष्यात आणि प्रायोरिटीज खूप वेगळ्या आहेत त्यामुळे. आणि एकदा मी पण ठरवलं आहे की म्हणजे मी जे काही ठरवलेले गोल आहेत ते कंप्लीट झाल्यानंतर, ते पूर्ण झाल्यानंतर मी सुद्धा खूप सुंदर असं साड्यांचं, ड्रेसचं कलेक्शन करेन किंवा मग गोल्ड ज्वेलरी या त्या गोष्टी. तर हळूहळू कासवाच्या गतीनं चाललेला आहे प्रवास माझा. होप की मी तिथपर्यंत पोहोचेन आणि तिथपर्यंत पोहोचण्यासाठी मला नक्कीच तुमच्या आशीर्वादाची, तुमच्या साथीची खूप गरज आहे. बाकी तुम्ही सगळं जाणताच. सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक पण करा, कारण बऱ्याचदा तुम्ही खूप वेळ ड्युरेशन जर पाहिलं तर पूर्णपणे व्लॉग पाहता, परंतु लाईक करायचं विसरून जाता मे बी. तर एकदा लाईक नक्की करा. ही daily वेअरसाठी वहिनींनी घेतलेली साडी आहे. अशी इतकी छान वाटत नाही, पण मे बी कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिली असेल तर अगदी सुंदर दिसते. ब्लॅक ब्लाऊज याच्यावरती जर स्टिच केला ना तर अफलातून वाटते. आणि म्हणजे दररोजच्यासाठी म्हणजे मळखपाऊ आहे आणि थोडासा डिफरंट कलर आहे, तोच तो नाही आहे. खरं सांगू का, तुमच्यासाठी एक लाईक करणं ही खूप साधी गोष्ट असू शकते, पण माझ्यासाठी तुमचं एक लाईक इतकं जास्त महत्त्वाचं आहे की पुढच्या 10 जणांना यूट्यूब माझा तो व्लॉग रिकमेंड करतं. सो तुम्हाला जर खरंच मनातून माझे व्लॉग आवडत असतील तर लाईक मात्र आवर्जून करत जा.
ही तर झाली daily यूजची, पण आता थोडीशी हेवीमध्ये ही वाली कशी वाटते तुम्हाला सांगा. हिचं नाव काय ते जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा की कुठला पॅटर्न आहे हा, कारण की मला तरी माहीत नाही. फ्लावरी
हम्म.
फ्लावरच्या डिझाईनची घेतल्या मामडीने साडी.
हम्म?
उंची कमी आहे.
नाही का?
आणि ब्लाऊज गोल्डनचा असेल, गोल्डन कलर.
ह्या का इकडं ब्लाऊज.
पूर्ण साडी सेमच पॅटर्न ना.
हो.
आईला असं वाटत होतं की हाईटला ही थोडीशी कमी आहे, तर वहिनींनी ती लावून दाखवली तर ॲक्च्युअलमध्ये हाईटला पण पुरेशी आहे. म्हणजे मी खोचल्यानंतर सुद्धा ती बऱ्यापैकी लांब राहते.
नाही, वेगळं तिथं पडत नाही.
ही ब्लाऊज आहे.
पॉलिस्टर सारखं वाटायला.
हा, ते आमच्या जावणी ह्याला घातली होती बघा वहिनी, सेम, फक्त कलर वेगळा. कोणती माहिती का? हे होतं, मी तिथं होते त्यावेळेस प्रेग्नन्सीमध्ये, वडालाच्या ह्याला वटसावित्री
ओढ
हा हा हा
हेच पॅटर्न, फक्त कलर डार्क लाल.
तिला आणून दे. तिनं घरी मोडत नाही, तिच्या मावशीनं आणले तिला.
ती उकला बर कसे.
ही वॉशेबल आहे आपली रेग्युलरची.
मोरपंखी वाटायला मला आईच्या साडीसारखी.
कोणच्या?
आईची मोरपंखी होती बघा एक, आता मध्यंतरी वापरत नव्हती का तशा टाईपमध्ये.
ही डार्क आहे, ती जरा फिकट आहे.
ती काकून घेतलेली का? काकून घेतलेली वेगळा कलर का नाही?
बहीणच नव्हती का आणली मुरडून तवा.
ते सेमच लय झालं नाहीत का पुन्हा तसल्या लय जणीकड.
नाही मग
ती नव्हती, ती का महिना आणली की ती.
ए 1,500.
तर आत्ता तुम्ही जी पाहताय ना, तर ती आजच्या वहिनींच्या साडी कलेक्शनमधली शेवटची साडी. ही एवढी काही खास नाही आहे, म्हणजे तितकी अशी हेवी वाटत नाही, पण तरीसुद्धा मला असं वाटतं बरं का, साडी कितीही महागडी किंवा ब्रँडेड असण्यापेक्षा सिम्पल साडीसुद्धा असू देत आणि ती नेसण्यात व्यवस्थित आली आणि त्याचं ब्लाऊज व्यवस्थित स्टिच केलेलं असेल ना, म्हणजे फिटिंगमध्ये वगैरे, तर ती भारीच दिसते. तुम्हाला काय वाटतं?
पाहू शकता पत बाळंतणीची पत <laughs> खिचडी मुगाच्या डाळीची आहे.
पत खिचडी.
तर मी खाऊन घेते दुपारची वेळ, म्हणजे 5च्या सुमारास हे घेऊन मग चहा, असं आहे सध्याचं तरी routine. किती दिवस ते हे होते काय माहित, कारण कोल्हापूरला गेलं की कसं असणार काय माहिती. मी तर खूप मिस करेन ह्या गोष्टी.
नको मायराज
ही बाळा लय
होय,
काढायचं परत डॉट
चला
चला का
दे.
केवढी गर्दी झाली आपल्या घरात, चिल्लर चिल्लर.
चिल्लर पार्टी.
इथं हाय बघ.
एक होतं दोन झालं, दोन होतं
तिथं हाय.
स्प्रे कुणी मारलाय रे?
तीन झालं, तीन होतं चार झालं.
वास घाण यायला रक्ताची.
आता
का मग?
मी फॉग मारलाय.
फॉग आणि टॉग तसला माझं डोसकं दुखायला माझं.
तुझ्या मांडीवर
मामा जवळ लवकर झोपी जात.
आता का परपंच येडा, अजून मी परपंच येडा आहे.
<laughs> ते देह वेडा धर्म वेडा संभाजी, तसं प्रपंच वेडा.
तसं ही परपंच आहे.
मला त्याच्या पुढे काय दिसत लय परपंच येडा.
काहीच बघितलं नाही परपंचाच्या पुढे.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. होप तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.